नमस्कार. police bharti संदर्भात सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजेच तुम्ही पाहू शकता की दिनांक पाच मार्चपासून police bharti प्रक्रियेकरता ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू होणार आहे, परंतु तत्पूर्वी तुमच्याकडे जी महत्त्वाची कागदपत्र असणे गरजेचं आहे. तर या संदर्भातला आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी. तर सर्वप्रथम police bharti प्रक्रियेकरता दहावी आणि बारावीचे मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, कारण का बारावी पासवरती सदरची police bharti प्रक्रिया राबवण्यात येते. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सदरचा जो ऑनलाईन फॉर्म आहे तर यामध्ये तुम्हाला फोटोसही अपलोड करावे लागतात, डॉक्युमेंट अपलोड करण्याची शक्यता कमी असते आणि सर्व डॉक्युमेंट डेटा तुम्हाला फिल करावा लागतो. त्यामुळे ही सर्व महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, दहावी आणि बारावी बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट तुमच्याकडे असणे कंपल्सरी गरजेचं आहे. आणि याचबरोबर यामध्ये तुम्ही जर पदवीधर असलाल तर पदवीधर असल्यास तर तुम्हाला यामध्ये प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष आणि तृतीय वर्ष याचे गुणपत्रक किंवा त्यातील माहिती भरण्यासाठी ते सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर जे विद्यार्थी मुक्त विद्यापीठामध्ये शिकत असतील त्यांना पदवीचे प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष आणि द्वितीय वर्ष गुणपत्रक देखील लागेल. तर लक्षात घ्या, मिनिमम क्वालिफिकेशन बारावी पास असतं, त्यामुळे इतर शैक्षणिक पात्रता जर असेल तरच तुम्हाला गरजेची आहे. तसेच पदव्युत्तर पदवी जर असल्यास तर त्यासंबंधीचे गुणपत्र तुम्हाला लागेल. जे विद्यार्थी I T I अंतर्गत केले असेल, ज्या विद्यार्थ्यांनी I T I किंवा डिप्लोमा ज्या विद्यार्थ्यांनी I T I किंवा डिप्लोमा केला असेल तर सदरचे सर्टिफिकेट तुम्ही जर फॉर्ममध्ये मेन्शन केलं तरच तुम्हाला अपलोड करावे लागेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला येथे सादर करावा लागतो, कारण का जन्माची नोंद या दाखल्यावरून कळते. जसे शाळा सोडल्याचा दाखला जर शाळा शिकत असाल तर दाखला नसेल तर बोनाफाईड सर्टिफिकेट देखील चालतं. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, जे विद्यार्थी कास्ट अंतर्गत येतात तर त्यांना जातीचं प्रमाणपत्र कंपल्सरी असतं. त्यानंतर वयाचा दाखला देखील तुम्हाला सोबत जोडावा लागतो. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमस डोमासिल सर्टिफिकेट देखील सादर करावे लागते. जे विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातून येतात तर अशा विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट देखील सादर करावे लागेल. त्याचबरोबर जे तसेच जे जे कॅन्डिडेट ई डब्ल्यू एस अंतर्गत अर्ज करतील अशांना चालू वर्षाचे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र देखील लागणार आहे. त्याचबरोबर ओपन प्रवर्गातील ज्या महिला आहेत त्यांना तीस टक्के आरक्षणासाठी तसेच सवलतीचे प्रमाणपत्र देखील सादर करावे लागणार आहे. त्याचबरोबर पॅरल रिझर्वेशनमध्ये प्र प्रकल्पग्रस्त, त्यानंतर भूकंपग्रस्त, तसेच स्पोर्ट्समन, त्यानंतर वडील पोलीस असल्यास तसेच होमगार्ड प्रमाणपत्र, तर या अंतर्गत जर तुम्ही पॅरलल रिझर्वेशनचा लाभ घेत असाल तर संबंधित प्राधिकाऱ्यांचं मूळ सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर identity proof, Aadhaar card, PAN card, driving licence, तर चालकपदासाठी जड किंवा अवजड वाहन चालवण्याचं लायसन देखील लागणार आहे. त्यानंतर माजी सैनिक जे उमेदवार असतील डिस्चार्ज कार्ड ओळखपत्र लागेल आणि त्यानंतर माजी सैनिक उमेदवारांसाठी आर्मी एज्युकेशन. अशा प्रकारे police bharti संदर्भात सर्वच आणि खात्रीशीर माहिती आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवरती दिली जाईल.